आज आपल्यासमोर बोलत असताना आवाज येत नाही का? आपल्यासमोर बोलत असताना चळवळीची आणि विशेषतः पॅन्थर सारख्या आक्रमक चळवळीची काय आवश्यकता आहे हे बऱ्याच वक्त्यांनी सांगितलं. माझे साथीदार ॲडव्होकेट शिवाजीराव आदमाने, त्यानंतर ॲडव्होकेट विजय भाऊ जाधव हे सुद्धा बोलावेत अशी माझी अपेक्षा आहे. परंतु वेळ आणि तीही अशी आणीबाणीची वेळ आहे की दिवसभरापासून उपाशी माणसं या ठिकाणी बसली आहेत आणि सगळ्या गोष्टी सहन केल्या जातात, परंतु पोटाची भूक सहन केली जात नाही. आणि अशा वेळेला तुम्हाला पॅन्थर समजावून सांगायचं तर खऱ्याच तुमच्या लक्षात ह्या गोष्टी येतील का, हा माझ्यासमोर प्रश्न आहे. तरीसुद्धा जी मागणी आहे ती गृहीत धरून आणि पुन्हा एकदा हा जोश आणि हा जोर निर्माण करण्यासाठी संजय भाऊला उदंड आयुष्य लाभो, त्यांचा हा सगळा आवाज महाराष्ट्रभर फिरोत अशी पहिल्यानं तुमच्या सगळ्यांच्या वतीनं त्यांना मी शुभेच्छा देतो. आणि ह्या शुभेच्छा देत असताना आपण टाळ्याचा मोठा गजर करावा अशी अपेक्षा करतो. या ठिकाणाहून पुरुषांच्या टाळ्याचा आवाज महिलांच्या टाळ्यापेक्षा जास्त आलाय. मला असं वाटतंय आपली सगळी नजर तिकडं असावी. आणि जर समजा तुम्हाला पुरुषांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून ही लढाई पुढे न्यायची असेल तर संजय भाऊच्या पाठीशी उभं राहण्यासाठी तुम्ही अजून प्रचंड टाळ्याचा गजर करावा अशी माझी अपेक्षा आहे.
आता कसं जमलं? भुकेला आणि तहानेला पर्याय नाही. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा की जर तुमच्या मनामध्ये अन्याय अत्याचाराच्या विरोधात आवाज उठवण्याची एक उर्मी निर्माण झाली तर भूक सुद्धा आणि तहान सुद्धा त्यासमोर हरून जाते, हे ह्या तुमच्या टाळ्याने सिद्ध केलेलं आहे. माझ्या माता भगिनींनो, बंधूंनो, मित्रांनो, पहिल्या प्रथम मी फुले, शाहू, बाबासाहेब, शिवाजी महाराज या महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो आणि पूज्य भंतेजी, त्यानंतर या ठिकाणी जमलेले संपूर्ण मान्यवर आणि मित्रांनो, आज पॅन्थरच्या चळवळीची आवश्यकता का आहे? कारण तुम्ही सगळेजण ह्या गोष्टीची जाणीव ठेवा की तुम्हाला जे बाबासाहेबांनी मिळवून दिलं ते हिसकावून घेण्याची ताकद आज सत्तेमध्ये आहे आणि ते तुमचं पुन्हा एकदा हिसकावून घेण्याच्यासाठी सिद्ध झालेलं आहे. तुम्ही पाहिलं असेल कालचा सुप्रीम कोर्टाचा निर्णय. काही गरज होती का? काही आवश्यकता होती का? कुणी मागणी केली होती का? कित्येक दिवसापासून कुणीतरी एक रीट पिटिशन दाखल केलं आणि त्या रीट पिटिशन नंतर आज मुख्य न्यायाधीश जे आहेत चंद्रचूड, हे नोव्हेंबरमध्ये रिटायर होणार आहेत. आवाज येतोय, इको येतोय. तर जाता जाता मला असं वाटलं होतं की चंद्रचूड हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बरोबर जे ॲडव्होकेट चंद्रचूड अत्यंत लर्नेड होते आणि बाबासाहेबांच्या कॉलेजवर सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे, त्यांचा हा नातू हा आम्हाला सुद्धा न्याय देईल अशी माझी अपेक्षा होती. परंतु जाता जाता त्यांनी आमच्या पेखाडात एवढी लात मारली की पुन्हा आम्ही उठू की नाही याची शाश्वती नाही. कारण आम्ही जात गणना करण्याची जेव्हा मागणी करतो की कोणाला किती आवश्यकता आहे त्यामधून कळेल आपल्याला. आणि म्हणून हे म्हणतात की जातीची गणना केल्याच्या नंतर त्या जाती लोकांच्या समोर येतील आणि पुन्हा जातीभेद, जातीय द्वेष निर्माण होईल. आणि मग तुम्ही निर्णय देताना जेव्हा अ ब क ड हा निर्णय देता तेव्हा त्या जाती सिद्ध होत नाहीत का? अ ही एक जात, ब ही एक जात, क ही एक जात, ड ही एक जात, आणि त्यांचा जो काही क्रम आहे तो तुम्ही तिथं सिद्ध करून दिला की यांना आवश्यकता आहे. आरक्षण हे दारिद्र्य निर्मूलनाचा कार्यक्रम नाही, दारिद्र्य हटवण्याचा कार्यक्रम नाही. बाबासाहेबांनी सांगितले की हा सन्मानाचा कार्यक्रम आहे. मी जर कलेक्टर झालो तर माझा पगार 1.5-2 लाख रुपयाच्या वर जातो, भत्ते आणि ते सगळं मिळून मला 4-5 लाख रुपये मिळू शकतात. म्हणून माझी आर्थिक परिस्थिती दणकावून मोठी होते. परंतु समोरच्या माणसाच्या लक्षात हे आहे की हा महार आहे, हा मांग आहे, हा चांभार आहे, हे त्याला माहीत असतं. हा जरी कलेक्टर असला तरी, कलेक्टर असल्याच्या नंतर जरी त्याची जात त्याला सोडत नसेल तर मग आरक्षण हे आर्थिक परिस्थितीवर अवलंबून नाही. आरक्षण राखीव जागा ह्या तुमच्या सन्मानासाठी, तुमच्या मानासाठी, तुमच्या मोठेपणासाठी आणि तुम्हाला बरोबरीचं स्थान समाजात निर्माण व्हावं यासाठी बाबासाहेबांनी निर्माण केलेले. शाहू महाराजांनी अत्यंत परखडपणे आणि अत्यंत स्पष्टपणे सांगितलं होतं की एक मरकुडा घोडा, एक मरतुकडा घोडा जो आहे, अशक्त घोडा आहे आणि एक बलवान घोडा आहे, असे दोन्ही जर सोडले आणि हरभऱ्याची रास एका ठिकाणी जर ठेवली तर कोणता घोडा ती रास खाऊन टाकेल? कोणता घोडा खाईल?
जो ताकदवान आहे, जो बलवान आहे, तो त्या मरकुड्या घोड्याला त्या आपल्या राशीजवळ येऊ देत नाही. हे जेव्हा शाहू महाराजांनी सांगितलं आणि मग सांगितलं की त्या मरकुड्या घोड्याला स्पेशल दान दिल्याशिवाय, स्पेशल राशीवर बसवल्याशिवाय तो सशक्त होऊ शकत नाही. त्याला जर सशक्त करायचं असेल तर याच्यापेक्षा त्याला काहीतरी विशेष द्यावं लागणार आहे. त्यासाठी ह्या राखीव जागा आहे. आणि म्हणून त्या काळात शाहू महाराजांनी 50% राखीव जागा दिल्या. त्या ठिकाणी 50% आणि बाबासाहेबांनी ते तत्व घेऊन या ठिकाणी आपल्याला राखीव जागा दिलेल्या आहेत तुम्हाला सन्मान मिळण्यासाठी. परंतु या लोकांनी पुन्हा आपल्याला त्याच ठिकाणी नेऊन ठेवलेलं आहे. हा मांग, हा महार, हा चांभार, हा भिल्ल, हा कोळी, हा वडार, हा कायकाडी, अशा पद्धतीनं अ ब क ड म्हणजे ज्यांना कुणाच्या ध्यानात नाहीत, मनात नाहीत, अशाही जाती समोर आणून ठेवल्या आहेत. कोणी मागणी केली होती? आम्ही राजरोसपणे मागणी करतोय जातगणनेची, ती केल्या जात नाही. मग कोण किती सशक्त झालाय, कोण किती अशक्त आहे हे त्यावेळेस समजेल. हे समजण्यासाठी जातगणना केली पाहिजे. आणि मोदी महाशय म्हणतात की त्यामुळे जातीय द्वेष वाढेल, जातीय तणाव वाढेल, एकमेकांचा रोष वाढेल एकमेकाबद्दल. हे जर कळत असेल तर मग सुप्रीम कोर्ट हा न्याय आम्हाला कशासाठी लावतंय हे आमच्या डोक्यात आजही बसत नाही. आणि म्हणून मित्रांनो, तुमची लढाई सन्मानाची आहे, मानाची आहे, मोठेपणाची आहे. ही लढाई आर्थिक, सामाजिक, राजकीय ह्या सगळ्या स्तरावर ती उभी राहिली पाहिजे. तुमचा आमदार, तुमचा खासदार, तुमच्या विचाराचा, बाबासाहेबांच्या विचारातून उभा राहिला पाहिजे. तो जर उभा राहिला तरच तुम्हाला आणि आम्हाला न्याय मिळू शकतो. आम्हाला त्यांच्याकडून नको, आम्हाला आमच्यातली माणसं पाहिजे. 1957 साली ह्या ठिकाणी बाबासाहेबांनी जी शेड्यूल कास्ट फेडरेशन तयार केली होती, त्या शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या माध्यमातून जेव्हा तिचं रूपांतर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये झालं तर 22 आमदार या महाराष्ट्रामध्ये आणि 9 खासदार या दिल्लीमध्ये आपले गेले होते.
ते आमचे माणसं होते. त्यानंतर आमची माणसं कधीच निवडून आली नाही. ज्यांना आपण रामदास आठवलेंचा उल्लेख आता केला आणि पॅन्थर म्हणतो, तो पॅन्थर सत्तेत गेला आणि गांजा पिकल्यासारखा झुलायला लागला आणि सांगायला लागला की हे करतात तेच बरोबर आहे, हे करतात ते खोट आहे. आम्ही तुला खरे आणि खोट्यासाठी पाठवलं होतं. आम्ही आमचा सन्मान कसा वाढेल, आमचा माणूस मोठा कसा होईल, आमच्या माणसाची आर्थिक, राजकीय आणि सामाजिक प्रगती कशी होईल ह्यासाठी पाठवलं होतं. आणि म्हणून ते तुम्ही करू शकत नाही. आणि जर ते करू शकत नाही तो माणूस आमचा कसा असू शकतो? तो माणूस तुमचा होऊ शकतो का? काल होता उपाशी पोटी फिरायचा, एक मुक्काम दुसऱ्या गावी, पुन्हा त्या गावी करत नव्हता दुसरा मुक्काम, आणि सतत पायाला भिंगरी बांधून फिरायचा. तेव्हा रामदास आठवले हृदयात आम्ही बंद करून ठेवला होता. या सगळ्या तरुण पिढीनं रामदास आठवलेला तळ हातावर झेललं होतं. तो रामदास आठवले जेव्हा सत्तेत जातो आणि मगनमस्त होतो, आमच्या समाजाला काय मिळतं? काय मिळालं आमच्या समाजाला सांगा? किती समाज कल्याणच्या योजना तुमच्यापर्यंत आलेल्या आहेत रामदास आठवलेच्या माध्यमातून? एकही नाही. आमची मंडळी सांगते की एकही नाही. जर एकही समस्या, एकही प्रश्न तुमच्या माध्यमातून आमचा सुटत नसेल तर मग अशी माणसं आमच्या कामाची आहेत का? आणि म्हणून मित्रांनो, तुम्हाला पुन्हा एकदा सन्मानासाठी उभं राहावं लागेल. पुन्हा तुम्हाला तुमचा मान आणि अभिमान जागवण्यासाठी पुन्हा उभं राहावं लागेल. आणि म्हणून आम्ही पॅन्थरची सुरुवात केलेली आहे. आता जसं यांनी सांगितलं की अहमदपूरमध्ये अट्रॉसिटीच्या किती केस आहेत. मी परवाच्या दिवशी SP कडे गेलो आणि SP ला विचारलं की औरंगाबाद जिल्ह्यामध्ये किती अट्रॉसिटीच्या केसेस झाल्या, तर मित्रांनो जवळजवळ 22 केसेस एका महिन्यात झाल्या. 22 केसेस अट्रॉसिटीच्या. आणि पोलीस त्याच्याबरोबर फक्त केसेस करून, आणि जर त्यांनी काही तक्रार दिली तर तुमच्यावर डाक्याच्या केस टाकतात. म्हणजे अट्रॉसिटी गेली कुणीकडे आणि डाक्याच्या केसेससाठी आम्ही जेलमध्ये जाऊन बसतो. त्याला पकडत नाही, त्याला ॲड्रेस महिन्यानं मिळत नव्हतं.
हा, मी तुमच्या समतेची गोष्ट करतो, समतेची भाषा सांगतो, समतेच्या लढाईचं बोलतो, तो माईक सुद्धा रुसून बसतो. तर ही माणसं काय करत असतील? तुम्ही जेव्हा काल माझा माणूस गावगाड्यासाठी गावात सफाईचं काम करत होता, त्याच्या डोक्याला पागोटा असायचं, कमरेला त्याच्या बांधलेलं असायचं आणि त्याच्या हातात झाडू असायचा, आणि तो जर कोणी पाटील तिथं आला तर त्याला सलाम करायचा. तो माणूस त्यांना आजही अपेक्षित आहे, आजही अपेक्षित आहे की यानं माझ्यासमोर झुकावं, माझ्या वाड्यासमोरून पायातल्या चपला किंवा बूट काढून जावं, माझ्यासमोर यानं उभं राहू नये आणि मला सलाम केल्याशिवाय पुढे जाऊ नये, ही त्याची आजही अपेक्षा आहे. मग राखीव जागेमधून आम्हाला सन्मान मिळतोय का? नाही मिळत. त्याची अंमलबजावणी पूर्णपणे होण्याच्या अगोदर किती राखीव जागेचे आज कलेक्टर आणि कमिशनर आहेत, किती राखीव जागेचे आज कलेक्टर कमिशनर मला सांगा. गिने चुने असतील, 100-200 मध्ये एखादा माणूस असेल कदाचित. आमचं म्हणणं आहे की आमच्या जर 34% जागा राखीव आहेत तर तुमच्या सगळ्या कलेक्टरमध्ये आमचे 34 कलेक्टर निघाले पाहिजेत. आहेत का? नाही. आमचं म्हणणं असं आहे की आम्हाला ज्या आमच्या 34% ज्या नोकऱ्या आहेत त्या पूर्णपणे मिळाल्या पाहिजेत. त्या मिळतात का? नाही मिळत. त्या जर मिळत नसतील, त्या जर अजून तुम्ही देऊ शकत नसाल तर तुम्ही खाजगीकरण कसं सुरू केलं? तुम्ही जिल्हा परिषद मधला क्लर्क जो 8-9 महिन्यासाठी घेतला जातो तो खाजगीकरणामध्ये घेतला जातो आणि पुन्हा त्याला घरी बसवल्या जातं किंवा गॅप दिला जातो आणि पुन्हा एकदा त्याला रिकंटिन्यू केलं जातं. आणि तो ठेकेदार जेव्हा अशी 100 माणसं लावतो, हजारो लोक आहेत अशी, आणि त्या हजारो लोकांचं कमिशन जर सरकारी नोकरदार असेल तर त्याला जवळ 60 ते 70 रुपये, 60 ते 70 हजार रुपये पगार मिळतो आणि ठेकेदार त्याला खूप झालं तर 10 ते 11 हजार रुपये देतो आणि बाकीचे पैसे जे आहेत तिथला तो साहेब, तिथला तो ठेकेदार, तिथला तो आमदार, खासदार हे सगळे वाटून खातात. तुमची कमाई आता बाबासाहेबांनी जी तुम्हाला मिळवून दिली होती ती माणसं परस्पर लाटताहेत आणि ती कमाई आम्हाला पूर्ण मिळावी ही लढाई आम्हाला लढावी लागणार आहे. त्यासाठी आमच्या राखीव जागा भरल्या पाहिजेत. ह्या लढाईसाठी आपल्याला सिद्ध व्हावं लागेल. नामांतर, नुसतं नामांतर मागितलं बाबासाहेबांचं, यांच्या पोटात वायगोळे उठले. नामांतर मागितलं तर पोटात वायगोळे उठले आणि नामांतराला यांनी कडाडून विरोध केला. तुम्हाला माहीत आहे या अहमदपूरमध्ये काय काय चमत्कार घडले.